नमस्कार मी हर्षाली महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत तर पाहूया काही सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या ठळक घडामोडी अवघड वाहनांची वाहतूक कोंडी बंद कल्याण नगर महामार्गावर असलेल्या शहर पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले राष्ट्रीय महामार्ग विभागकडून या पुलावर खडी माती टाकत आहे खड्डे बुजवण्याचा प्रयत्न करण्यात येतो मात्र पावसाळ्यात हे खड्डे पुन्हा उघडे होतात प्रचंड रहदारीचा रस्ता असल्याने या पुलावर चोवीस तास वाहनांची वर्दळ असते आज सकाळच्या सुमारास शाळ पुलाला भागदर पडल्याने निदर्शनास आले याची माहिती मिळताच वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सुरक्षितेच्या कारणास्तव या पुलावरील अवजड बंद केली आहे या पुलावरील खड्ड्यांमुळे वाहन चालकांना वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागते या खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होते त्यामुळे एकीकडे वाहतूक कोंडी दुसरीकडे खड्डे चुकवत गाडी चालवताना वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय त्यात आता भागदड पडल्याने पुलाच्या सुरक्षेतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले हे प्रचंड पाऊस चालू होता गेल्या महिन्याभरापासून आणि आज सकाळी लक्षात आलं की त्या ब्रिजला एक भगदाड पडलेला आहे त्याच्यामुळं आपण त्याच्यामुळं आपण कल्याणला जाणारे जे जा मुरबाड करून वाहनं आहेत त्यातले जे हेवी व्हेकल आहेत ते सध्या बंद केलेले आहेत त्यांना पर्यायी मार्गाने टिटवाळा मार्गे आंबिवली मार्गे असं जायचं आवाहन केलेलं आहे काहींना शांतीनगर मार्गे तर आपल्या माध्यमातून सुद्धा मी सर्व वाहन चालकांना आवाहन करेल की त्यांनी शक्यतोवर अन्य पर्यायाचा विचार करावा हा ब्रिज आता एम एम आर डीचे जे मॅडम आहेत शेख मॅडम त्या पाहणी करणार आहेत आणि पूर्ण बंद करतात किंवा काय त्या ठरवतील परंतु तोपर्यंत अवजड वाहन पूर्णपणे बंद केलेलं आहे तर या होत्या शहरातील काही महत्वाच्या ठळक घडामोडी आमचे एक ध्येय आम्ही सोबत पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी तोपर्यंत धन्यवाद